नमस्कार, सध्या आपण दहिवडी बस स्थानकावरती आहे. गेल्या 10 दिवसापासून दहिवडी आगाराने इथल्या लोकल स्थानिक खेडेगावातील एसट्या आहेत त्या बंद केल्या होत्या आणि इथल्या विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला असता त्यांनी इथं या बसचा फायदा होत नाही म्हणून त्यांनी बंद केला असं त्यांनी त्यावेळी सांगितलं. आज सकाळी धैर्यशील पाटील मनसेचे अध्यक्ष त्यांनी त्यांना जाब विचारला, निवेदनाद्वारे त्यांना निवेदन त्यांना दिलं. त्यावेळेस त्यांनी लवकरात लवकर या बसेस चालू करू असं आश्वासन दिलंय. खरं तर या बसेस बंद केल्यामुळे इथले रोजगार करणारे लोक, मेंढपाळ लोक, दररोज प्रवास करणारे लोक, नोकरीला जाणारे किंवा तरुण वर्ग असेल, विद्यार्थी असतील, अकॅडमीला जाणारी मुलं मुली असतील यांना त्रास सोसावा लागत आहे. यामुळे आज म्हसवडचा बाजार जरी असला तरी म्हसवडच्या बाजाराला लोकांना खाजगी वाहनातून यावं लागत आहे आणि खाजगी वाहनं डबल पैसे घेत आहेत.
एक महत्त्वाचा विषय आमच्याकडे काल दुपारी आला. माण तालुक्यातील म्हसवड हे आमच्या तालुक्यातलं मोठं शहर आहे. त्या शहरामध्ये 12 वाड्यांचं मोठं बाजारपेठ म्हसवड या ठिकाणी आहे आणि तिथे एक महत्त्वाची अडचण अशी झालेली होती की गेल्या 8 ते 10 दिवसापासून ग्रामीण भागामध्ये ज्या ST buses होत्या त्या पूर्ण तो बंद झालेल्या होत्या. मग नागरिकांच्याकडून किंवा इतर लोकांच्याकडून आमच्याकडे तक्रार आल्यानंतर आम्ही आज दहिवडी आगाराचे डेपो मॅनेजर डुबल साहेब आहेत, त्यांना आज भेट दिली, निवेदनही दिलेलं आहे की बाबा त्यांच्यासमोर सर्व गोष्टी आम्ही मांडल्या की ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाकडे फोर व्हीलर, मोटरसायकल ह्या गोष्टी नसतात. आमचा भाग हा दुष्काळी आहे. दुष्काळी भाग असल्या कारणामुळे उष्णतेचं प्रमाण जास्त आमच्या भागामध्ये आहे आणि ह्याचा विचार करून आपण त्या लोकांना त्रास देऊ नये. लवकरात लवकर जशा पहिल्या ज्या ST buses चालू होत्या तशा लवकरात लवकर आपण बसेस चालू कराव्यात आणि आम्हाला आंदोलन करण्यापासून तुम्ही थांबवावं, अन्यथा आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय उरणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.